Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात कामगार संघटना आयटकचा देशव्यापी आंदोलन शंभर टक्के यशस्वी. आयटक ऑल इंडिया ट्रेड युनियन तर्फे केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात कामगार विरोधी धोरणाविरोधात तहसील कार्यालय परिसर भद्रावती येथे दिनांक बारा रोजी भव्य धरणे निदर्शने करून तहसीलदार राजेश भांडारकर यांना निवेदन देण्यात आले. कॉम्रेड राजू एम गैनवार, माजी नगरसेवक व जिल्हा संघटक आयटक यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात येऊन यावेळी पुढील प्रमुख मागण्या करण्यात आल्या. एक, केंद्र सरकारद्वारा लागू श्रमिक विरोधी चार श्रम संहिता त्वरित मागे घेऊन या संहिता लागू करण्यासंबंधी संबंधी दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अचानक जारी केलेली अधिसूचना रद्द करा. दोन, समान काम समान वेतन लागू करा. तीन, खाजगीकरण व व्यापारीकरण बंद करा. चार, महागाई व दरवाढ कमी करा. पाच, राज्य शासनाकडे प्रलंबित आशा वर्कर, अंगणवाडी कर्मचारी, शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर करा. सात, स्थानिक बेरोजगारांना रोजगार द्यावा. या संपात वेकोली, आयोग निर्माणीसह शासकीय व निमशासकीय कर्मचारी सहभागी झाले होते. स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश्वर पारधी यांच्या मार्गदर्शनात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. अपडेट इंडिया प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
आजच्या एका दिवसापासून लाक्षणिक उपोषण सुरू आहे. त्याचा
माझं नाव लक्ष्मी आहे. मी तालुका शालेय पोषण आहार अध्यक्ष आहे. आमचा उद्देश एकच आहे की आमचे जे शालेय पोषण आहार आहे त्याच्यामध्ये जे इंधन भाजीपाला वगैरे आहे त्याची वाढ तर केली आहे, त्यांनी महागाई तर वाढली त्यामुळे वाढ केली आहे, पण तसं तर म्हणता येणार नाही वाढ झाली नाही, कारण की महागाई वाढली खूप आहे वाढ. पण आमचं असं मत आहे की महागाई वाढली म्हणून वाढ कसं वाटतं, तिथं महागाईमुळे नाही तर आमचं असं पण वाढलं पाहिजे की आम्हाला महागाईमुळे थोडंसं वाढ भेटली तर आपण सगळ्यांचं जीवन सफल होईल त्याच्यामध्ये. आणि आम्ही हे काम आम्ही कायदा मानधन वाढ झाली म्हणून काय नाही, पण अजून आमच्या काही हातात आलेलं नाही आहे, तर त्यांनी पण ते लगेच द्यावं, त्वरित त्वरित करावं आणि लगेच आमच्या खात्यामध्ये जमा करावं. आणि इंधन बिल जे आहे ते त्यांच्या मुख्याध्यापक शाळेच्या खात्यात न जाता पर्सनल आमच्या खात्यात यावं अशी यांच्या आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आणि आज देशव्यापी जे इथं आंदोलन ठेवलेलं आहे, मोर्चा ठेवलेला आहे बेमुदत.
आज भद्रावती येथे तहसील कार्यालयासमोर आयटकतर्फे कॉम्रेड राजू गैनवार जिल्हा संघटक आहेत त्यां- त्यांच्यातर्फे या ठिकाणी एक आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाचा उद्देश आहे की या काही महिला आहेत त्या शालेय पोषण आहारची विविध प्रकारच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याची या राज्य शासनाने पूर्तता करायची. त्या संबंधामध्ये यांनी एका दिवशी लाक्षणिक आंदोलन उभारलेलं आहे. तर त्या संबंधामध्ये आमच्या समेत आहे राजू तर या आंदोलनाचा नेमका उद्देश काय?
आजचा आजचा उद्देश असा आहे की जेवढे काही श्रम कर्मचारी संघटना आहे त्या देशात, आर एस एस व बी जे पीच्या सोडून सगळे जेवढे काही एच एम एस आहे, आयटक आहे, ए I T U C आहे, इंटक आहे, एवढ्या संघटना आहेत. दहा संघटना मिळून एक कृती समिती या देशामध्ये बनवलेली आहे आणि हे नॅशनल लेवलवर, ऑल इंडिया लेवलवर पूर्ण केंद्र व राज्य सरकारचं आजचा हा हात पुकारलेला आहे. नॅशनल कॉल आहे हा. हा पूर्ण संपूर्ण जेवढे काही कर्मचारी आहे, महाराष्ट्र राज्य कर्मचारी आहे, तहसील कर्मचारी तहसीलदार आहे, तहसीलदाराचे कर्मचारी आहे, तहसील संघटना आहे, राज्य कर्मचारी संघटना आहे, जिल्हा परिषद आहे, कोर्ट आहे, बँक आहे, आज संपूर्ण railway, post, ordnance factory, W C L, जेवढे काही औद्योगिक क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये जिथं आपल्या आपल्या संघटना आहे त्या संघटनेच्या मार्फत आता हा लाल झेंड्याचा आयटकचा हा देशव्यापी संप राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात, हे केंद्र आणि राज्यानं जे सरकार केंद्र सरकारनं जे चार का- श्रम कायदे लावलेले आहे ते कोड बिल ते रद्द करा आणि अ, कायमस्वरूपी जे वेतन त्यांना जे प- ते, अ, कामगार आहे कंत्राटी त्यांना परमनंट केलं पाहिजे आणि त्यांना अ, विमा योजना आणि पेन्शन आणि त्यांच्या जे मानधन आहे, इंधन बिल आहे त्यांना
अ, त्याचा कुठेतरी मिळवणूक होत. असे जाचक ज्या अटी आहे का जाचक जे कायदे आहे ते जाचक कायदे असो, कायद्याने असो की शासनानं असो, कुठेतरी कमी केले पाहिजे आणि त्याचा जो पीडित आहे त्याला कुठेतरी दिलासा दिला पाहिजे. यासाठी या ठिकाणी ते आंदोलनाच्या भूमिकेत आहे. अपडेट
अपडेट इंडिया. केंद्र व राज्य सरकारचा निषेध असो, शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेचा विजय असो. लाल झेंडा लाल सलाम, लाल झेंडा लाल सलाम, लाल झेंडा लाल सलाम, इन्कलाब जिंदाबाद.